नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. काटोल मार्गावरील शांतिवन चिचोलीचा शासनाने कोट्यावधी रुपये खर्च करून विकास केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वस्तूंचे संग्रहालय उभारले. परंतु निधी अभावी संग्रहालयातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या वस्तू गेल्या 7 वर्षापासून एका बंद खोलीत कुलूप बंद पेटीत धूळ खात होऊन आहेत.
वस्तू आहेत ते त्यांना सुरक्षितपणे चिंचोली या शांतिवनमध्ये ठेवण्यात आले आहे.
शासनाने याची दखल घेऊन 75 कोटी रुपयांचा निधी देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वापरलेल्या वस्तू जतन करून लोकांच्या दर्शनार्थ ठेवण्यात यावे, अशी मागणी भारतीय बौद्ध महासभेचे कोषाध्यक्ष संजय पाटील यांनी केली.
तुम्ही पाहू शकता, व्यवस्थितपणे त्यांना सगळ्या पेटीमध्ये त्यांना त्यांच्या वापरलेल्या वस्तूंना ते ठेवण्यात आले आहे.
माझं नाव संजय पाटील आहे. मी इंडियन बुद्धिस्ट काउन्सिल, भारतीय बौद्ध परिषद, शांतिवन चिचोली प्रकल्प या संस्थेचा कोषाध्यक्ष तथा व्यवस्थापक म्हणून काम करतो.
चिचोली या परिसरामध्ये
बाबासाहेबांच्या फार महत्त्वपूर्ण साहित्य इथे ठेवलेलं आहे. बाबासाहेबांनी 2 वर्ष 11 महिने 18 दिवसामध्ये या देशाचं संविधान टाईप केलं, ते टायपिंग मशीन आहे. बाबासाहेबांनी काढलेलं बुद्धाचं चित्र इथे ठेवलेलं आहे. बाबासाहेबांच्या अस्थी इथे ठेवलेल्या आहेत. बाबासाहेब हायकोर्टामध्ये जे अप्रॉन घालून जातो तो सगळा इथे ठेवलेला आहे. 1080 वस्तू बाबासाहेबांच्या इथे आहे. 2011मध्ये विदर्भ विकास पॅकेजच्या अंतर्गत इथे 40 करोडचा निधी आपल्याला दिला. 40 करोडमध्ये बाबासाहेबांच्या वस्तू संग्रहालयाचा ढाचा तयार झाला. धम्म प्रचारक प्रशिक्षण विद्यालयाच्या हॉस्टेलची बिल्डिंग तयार झाली, टीचर कॉटेज झाले, मेडिटेशन सेंटर झालं, विपश्यना सेंटर झालं, उपासकगृह झालं आणि अन्नापानसाठी. परंतु मुख्य जे काम होतं बाबासाहेबांचं वस्तू संग्रहालयाचं ते मात्र फक्त ढाचा तयार झाला. आतमधील काम जे आहे ते आता बाबासाहेबांचे कपडे आहेत, 1080 वस्तू आहेत, त्यापैकी सगळ्यात जास्त काही आपल्याजवळ असेल ते बाबासाहेबांचं फॅब्रिक आहे, बाबासाहेबांचे कपडे. आता बाबासाहेबांचे कपडे तर आपण हँगर म्हणून ठेवू शकत नाही. बाबासाहेबांचा स्टॅच्यू बनवणं आहे, त्याच्यामध्ये सेन्सर टाकणं आहे आणि जो काही प्रसंगाला बाबासाहेबांनी घेतलं असेल त्या प्रसंगाला बाबासाहेबांना बोलतं करायचं आहे. हा सगळं जर टाकायचं एकंदर आपल्याला 74 करोडची मागणी होती, पण तो महाराष्ट्र गव्हर्नमेंटने आणि सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याच्यापैकी एकही रुपया दिला नाही. एकदा 40 करोड दिले आणि प्रकरण संपवलं. त्यामुळे बाबासाहेबांच्या महत्त्वपूर्ण साहित्य 7 वर्षापासून अजूनही ज्या पूर्वी जे धूळ खात होतं आजही एका रूममध्ये बंद करून ठेवलेलं आहे. आणि बाबासाहेबांच्या वस्तू असंच जर राहिलं, 4 वर्ष अजून जर शासनाने लक्ष दिलं नाही तर बाबासाहेबांच्या वस्तू बाबासाहेबांच्या येणाऱ्या जनतेला सुद्धा पाहायला मिळणार नाही.
काय मागणी आहे तुमची?
आपली मागणी ही आहे की या कमीत कमी बाबासाहेबांच्या वस्तूला संरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या प्रोजेक्टला समाज कल्याण विभागाने जे 40 करोडची मदत केली असं 74 करोड इथे द्यावे आणि बाबासाहेबांच्या वस्तू संग्रहालयाचं संरक्षणासाठी हमी घ्यावी.
ठीक आहे.